रविवार 5 मे रोजी 32 रायगड लोकसभा मतदारसंघातील प्रचाराचा अंतिम दिवस असल्याने आज सकाळपासूनच महायुतीतर्फे प्रचाराचा धडाका सुरू असून महाड शहरातून रविवारी सकाळीच महायुतीच्या युवा शक्तीतर्फे भव्य दिव्य स्वरूपात शहरातील मुख्य रस्त्यांवरून बाईक रॅली काढण्यात आली. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपतींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आणि चवदार तळ्यावरील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून या रॅलीची सांगता करण्यात आली. शेकडो तरुण तरुणी, कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला या बाईक रॅलीत मोठ्या उत्साहाने सहभागी झालेले पाहावयास मिळाले. आमदार भरतशेठ गोगावले आणि खासदार सुनील तटकरे यांच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेमुळे लोकसभेचा प्रचार अत्यंत चांगल्या स्वरूपात झाला आहे आणि प्रचारात आम्ही चांगलीच आघाडी देखील घेतली असल्याचे सांगत या लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे 2 ते 2.5 लाखांच्या फरकाने निवडून येतील असा विश्वास यावेळी युवा नेते विकास गोगावले यांनी व्यक्त केला.
अत्यंत शांततेत आणि चांगल्या वातावरणात या ठिकाणी प्रचार आज समारोप होतोय. परंतु प्रचार समारोप होत असताना मी आपल्याला सांगू इच्छितो की 100% महायुतीचे उमेदवार सुनीलजी तटकरे साहेब हे कमीत कमी 2 ते 2.5 लाख मताधिक्याने विजय होतील याची आम्हाला खात्री आहे. आणि त्याची खात्री करण्याकरता सर्व आज माझे पदाधिकारी, कार्यकर्ते ज्या ताकदीने आज पूर्ण महाडमध्ये रॅली केली, त्याच्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो. कारण की या देशाचे पंतप्रधान जर नरेंद्र मोदी पाहिजे असतील तर त्या देशाच्या पंतप्रधानांचा खारीचा वाटा हा रायगडचा असला पाहिजे. आणि म्हणून महायुतीचे उमेदवार म्हणून सुनील तटकरे यांचा आज हा प्रचाराचा शेवटचा दिवस आणि शेवटच्या दिवशी शिवसेना काय आहे, राष्ट्रवादी काय आहे, बीजेपी काय आहे, मनसे काय आहे, राष्ट्रवादीचे सर्व पक्ष या महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी विजय करण्यासाठी आज मोठी बाईक रॅली या ठिकाणी आयोजित केली.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.